नवग्रहाचे सर्व ग्रह चालेल चालेल नवग्रहाचे सर्व ग्रह हे पृथ्वीच्या स्फोटामधून पृथ्वीचे उडालेले तुकडे हे नवग्रहाचे ग्रह बनून आहेत. पृथ्वीचे उडालेले तुकडे स्फोटात ते तुकडे नवग्रहाचे ग्रह बनलेले आहेत. हां, म्हणजे पृथ्वीचे उडालेले तुकडे हे नवग्रहाचे ग्रह असल्यामुळे त्यांच्या पोटामध्ये देखील लोहचुंबक आहे. म्हणजे नवग्रहाचे तुकडे जे आहेत नवग्रह त्यांच्या पोटात पण लोहचुंबक आहे, पृथ्वीचे उडालेले तुकडे असल्यामुळे. त्यामुळे नवग्रहाचे ग्रह हे स्वतःभोवती गोल फिरत फिरत सूर्याभोवती, पृथ्वीभोवती, चंद्राभोवती ठराविक अंतर ठेवून प्रदक्षिणा मारत आहेत. म्हणजे नवग्रहाचे जे आहेत पृथ्वीचे उडालेले तुकडे आहेत, त्याच्यामुळे त्यांच्या पोटात पण नवग्रह आहे, आपले हे शिस आहे लोहचुंबक, त्यामुळे ते पण एकामेकाभोवती आपले स्वतःभोवती गोल फिरत फिरत सगळ्यांभोवती फिरत आहे.
नवग्रह. हां. लवचुंबक. हां.
तसेच त्यांच्या पोटामध्ये लोहचुंबक असल्यामुळे वातावरणामध्ये आदंतरी तरंगत आहेत. लोहचुंबक असल्यामुळे आदंतरी तरंगतात, एकामेकाभोवती फिरतात. श्री प्रमुख बारावे पंचमहाभूत शिसे हे ब्रह्मांडामधील प्रत्येक ग्रहाच्या पोटामध्ये लोहचुंबक बनून राहिल्यामुळे वातावरणामध्ये सर्व ग्रह आदांतरी तरंगत असून प्रत्येक ग्रह स्वतःभोवती फिरत फिरत सूर्य, पृथ्वी, चंद्र व नवग्रहाचे ग्रह यांच्या भोवती ठराविक अंतर ठेवून वावरत आहेत व प्रदक्षिणा मारत आहेत. म्हणजे यांच्या पोटात लोहचुंबक असल्यामुळं, शिसं हे लोहचुंबक असल्यामुळं प्रत्येकजण एकामेकाला आपल्याकडे खेचून घेतो आहे. त्याच्यामुळं प्रत्येकजण ठराविक अंतर ठेवून स्वतःभोवती फिरत फिरत सगळ्यांभोवती फिरत आहेत. त्याच्यामुळं काय ते खाली गळून पडत नाही, वर पण उडून जात नाही, सगळे एकामेकाला वाढतात. हा त्याला वढतोय, तो त्याला वढतोय, तो त्याला वढतोय, त्याच्यामुळे सगळेच आदंतरी तरंगतात. आलं का लक्षात? सगळे एकामेकाला वाढतात. स्त्री दिव्यत्व शक्ती, स्त्री मानवरूप यांच्यासमोर प प्रमुख बारावे पंचमहाभूत शिसे हे थांबलेले असताना स्त्री दिव्यत्व शक्ती, स्त्री मानवरूप यांच्या उजव्या हाताच्या तळव्यामधून एक ज्योत प्रकट झाली. हां, व त्या ज्योतीपासून त्रिशूळ, गदा, भाला, धनुष्यबाण, सुदर्शन चक्र, शंख, दांडपट्टा, कमंडलू, नांगर ही शस्त्रे निर्माण झाली.
ती शस्त्रे स्त्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांनी श्री प्रमुख बारावे पंचमहाभूत सिसे यांना दिले, त्यांना वाहन दिलेलं नाही. हां, त्यानंतर श्री प्रमुख बारावे पंचमहाभूत सिसे यांनी ज्योतीचं रूप धारण केले व ती ज्योत श्री दिव्यत्व शक्ती स्त्री मानवरूप यांच्या बाजूला थांबले. हां, आता आपण इथं थांबू. काय मग आता उद्या तेरावं पंचमहाभूत प्रमुख तेरावं पंचमहाभूत होईल. आलं का लक्षात आजचं?
देवा उद्या कसं सांगणार?
परवा.
उद्या.